आपण या ठिकाणी बघत आहात, विक्रमगड आदिवासी संघर्ष समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी पंचायत समिती विक्रम या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी निवेदन देताना तिथे पेशा संदर्भात, पेशाची जी भरती चालू आहे या संदर्भात, ज्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे त्या संदर्भात पंचायत समिती विक्रमगड या ठिकाणी निवेदन देताना आदिवासी संघर्ष समिती विक्रमगडचे सर्व पदाधिकारी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नमस्कार, MASHAL News Network आपलं सर्वांचं स्वागत. प्रेक्षक, आज महाराष्ट्रात सर्वत्र एक विषय गाजतोय तो म्हणजे पेशा भरतीचा. अतिशय संवेदनशील विषय असा आहे तो पेशा भरतीचा. गेल्या 1 ऑगस्टपासून नाशिक येथे आमचे आदिवासी विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत, परंतु आजपर्यंत शासनाला त्याबद्दलचा काही मार्ग काढता आलेला नाही आणि याचे लोण जे आहे ते हळूहळू सर्व महाराष्ट्रामध्ये पसरत. कृषी लाभ कार्यालय या ठिकाणी आदिवासी संघर्ष समिती विक्रमगड यांच्यामार्फत एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनामध्ये नेमकं काय आहे याबद्दल आपण आदिवासी संघर्ष समितीचे जे अध्यक्ष आहेत यांच्याकडून जाणून घेऊया.
हॅलो, पालघर जिल्ह्यामध्ये जे पेसा भरती शासनाने चालू केलेली होती, परंतु काही बिगर आदिवासी संघटनांनी कोर्टामध्ये केस टाकल्यामुळे ती पेसा भरती पूर्णतः थांबलेली आहे. ह्याच्या न्यायासाठी जे आपले आदिवासी बांधव आहेत, जे पात्रताधारक आणि शिक्षक आहेत, ते नाशिक या ठिकाणी दिनांक 1 ऑगस्टपासून उपोषणाला बसलेले आहेत. जवळजवळ त्यांना आता आजचा 20वा दिवस आहे, तरी शासनाने कोणत्याही प्रकारचा निर्णय अजून त्यांच्या बाजूने दिलेला नाही आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही विक्रमगड आदिवासी संघर्ष समितीकडनं त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे विक्रमगड सरपंच संघटना यांनीही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जर शासनाने योग्य प्रकारे निर्णय घेतला नाही तर आमचं आंदोलन किंवा विद्यार्थ्यांचे आंदोलन हे पूर्ण तीव्र स्वरूपात होईल आणि त्या आंदोलनालाही आमचा विक्रमगड संघर्ष समितीतर्फे पूर्ण पाठिंबा राहील.
थोडक्यात या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे. यानुसार जर शासनाने आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर यापुढील आंदोलन हे अजून तीव्र होईल असे आपल्याला या ठिकाणी आदिवासी संघर्ष समिती विक्रमगड यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ रिपोर्टर गणेश प्रसाद, गंगाराम वारंगळे, MASHAL. धन्यवाद. व्हिडिओ रिपोर्टर गणेश प्रसाद, गंगाराम वारंगळे, MASHAL.